आबा, आपला जो लढा होता, सध्या लढा शांत पडलाय असं नागरिकांचं म्हणणं आहे, गुंतवणूकदारांचं म्हणणं आहे. नेमकं काय आपल्या सध्या जे आंदोलन आहे त्याचं काय अं, सध्याची परिस्थिती काय?
आपण जे म्हणता लोकांचाही त्याच्यामध्ये दोष नाही, लोकाला साहजिक आहे. मध्ये एक आठ दहा दिवस झाला आपण सगळेजण शांत दिसत आहोत, पण ते जरी आपण वरून शांत दिसत असेल तरी आतून मात्र माझा जो प्रयत्न चालू आहे तो शंभर टक्के चालू आहे. तपास यंत्रणा ज्या गतीने काम करायला पाहिजे त्या गतीने काम करत नाही, याच्यातही मला ह्या तपास यंत्रणेतही संशय निर्माण झालेला आहे. पाठीमागेही सांगितलं की हा फार मोठा राज्य गुंतवणूक असू शकते, त्यासाठी ही जी यंत्रणा आहे जिल्ह्यापुरती ती मात्र क-, कुचकामी पडते. आणि म्हणून करता मी दोन दिवसापूर्वीच हायकोर्टाच्या एका नामवंत वकिलाशी चर्चा केली आहे आणि तिथे जाऊन ह्या यंत्रणेला गतिमान कसं करता येईल किंवा याच्यावरची एखादी यंत्रणा याच्यावर काम करण्यासाठी त्या ठिकाणी आपण आणू शकतो का, या संदर्भात लवकरच कोर्टात याचिका दाखल करणार आहे.
याचबरोबर आता काही शहरामध्ये, तालुक्यामध्ये अन्य काही कंपन्या सध्या कार्यरत आहेत, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
लोकांचं एवढं प्रबोधन या ठिकाणी आपण करण्याचा प्रयत्न करतोय. गेल्या दोन महिन्यापासनं हे सगळ्या बोगस कंपन्या वेगळ्या वेगळ्या नावानं त्या ठिकाणी लोकांची फसवणूक करतात. आतापर्यंत श्रीगोंदा तालुक्याला फसवणारी ही आजची ही, ही नवीन घटना नाही. अनेक पाच हजार, दोन हजार, हजार कोटीपर्यंत अनेक लोकांनी या ठिकाणी याच तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात, राज्यभरात प्रत्येकाला कोणाला नाही कोणाला फसवलं आहे. आजही लोक त्याच्या बळी पडतात. हेच मला ते एक काही त्यातलं कारण कळना. तुम्ही ज्याप्रमाणे म्हणाले तसे मला सुद्धा समजतंय किंवा माझ्याकडे सुद्धा काही पुरावे आहेत आणि काही लोकांनी माझ्याकडे तक्रारी सुद्धा केल्या आहेत. असे अजूनही चार पाच कंपन्या या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या नावाने या ठिकाणी आजही लोकांची आर्थिक फसवणूक करत आहेत. यांचा उद्याच्याला जे आवताड्यांनी, मिश्रांनी, कुलकर्णींनी जे केलं, काळुक्यांनी, तेच ह्यांची चाललेली वाटचाल आहे. याचं सुद्धा लवकरच पोलखोल केला जाईल, त्याच्या खोलात जर गेलं जाईल आणि ह्या जनतेला यातून वाचवण्यासाठी प्रयत्न केला जाईल. या संदर्भात अजूनही ज्या प्रमाणात लोकांनी, गुंतवणूकदारांनी पुढे यायला पाहिजे त्या प्रमाणात आजही गुंतवणूकदार पुढे येत नाहीत. आपल्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून माझी या जनतेला विनंती, गुंतवणूकदाराला, की आपण जर पुढे आला तरी तक्रार दिली आणि ज्याची नोंद होईल त्यालाच पैसे मिळतील. यंत्रणा पकडली, ताब्यात आणली, ह्याचा पैसा सरकारने त्या ठिकाणी त्या जमा केला किंवा त्याच्यासाठी वेगळी व्यवस्था निर्माण केली तरी सुद्धा हा पैसा मोठ्या प्रमाणात गोळा होईल किंवा एखाद्या सापडेल बी, पण तो द्यायचा कोणाला? त्यांनी दाखल केले, त्याचा गुण, त्याच्या त्याची नोंद आहे, त्याच माणसाला पैसे मिळतील. असे फ्रॉड झालेल्या लोकांना त्या ठिकाणी पकडलं, त्यांची ती इस्टेट मालमत्ता जप्त केली, त्यांच्या बँकेतला पैसा जप्त केला, परंतु तो जप पैसा आजही तसाच पडून आहे, कारण का गुंतवणूकदार काय पुढे आले नाहीत. त्याकरता लोकांनीही अधिकृत आपले गेलेले पैशाची रीतसर नोंद करणं अत्यंत गरजेचं आहे.